कुंभ राशी जानेवारी 2025 तुमच्यासोबत या 15 घटना घडणार म्हणजे घडणारच. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या जातकांसाठी जानेवारी 2025 हा महिना विविध क्षेत्रांमध्ये सकारात्मक बदल घडवून आणणारा ठरणार आहे. आर्थिक, कौटुंबिक, वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात महत्त्वाचे बदल घडणार आहेत. 1. करिअरमध्ये प्रगती, व्यवसाय आणि नोकरी. या महिन्यात तुमची मेहनत फळाला येईल. तुम्ही केलेल्या कामगिरीचे वरिष्ठांकडून कौतुक होईल. नोकरीत स्थैर्यता येईल आणि तुमच्या कामाचे महत्त्व अधिक वाढेल. ज्यांना नवीन नोकरी हवी आहे त्यांना चांगल्या संधी मिळतील. सरकारी नोकरी मिळण्याचीही शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी अधिक जबाबदाऱ्या येतील. काही लोकांना नवीन पद किंवा बढती मिळण्याची शक्यता आहे. स्वतःचा व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी नवीन क्लायंट मिळण्याचा योग आहे. नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात योग्य संधी मिळेल. 2. आर्थिक स्थिती मजबूत होईल. धनलाभ आणि गुंतवणूक. हा महिना आर्थिक प्रगतीसाठी लाभदायक ठरेल. उत्पन्नाच्या नव्या स्रोतांचा शोध लागेल. मागील गुंतवणुकीतून चांगले परतावे मिळतील. व्यवसायात वाढ झाल्यामुळे आर्थिक स्थैर्य येईल. गुंतवणुकीचे योग आहेत. शेअर्स किंवा प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी योग्य महिना आहे. मात्र विचारपूर्वक निर्णय घ्या. खर्चावर नियंत्रण ठेवा. आर्थिक लाभ होणार असला तरी अनावश्यक खर्च टाळा. आरोग्य, प्रवास आणि कौटुंबिक कारणांसाठी मोठे खर्च होण्याची शक्यता आहे. त्यामुळे योग्य नियोजन करून खर्च करा. 3. व्यवसायात वाढ, नवीन प्रकल्प आणि विस्तार. नवीन उत्पादन किंवा सेवा सुरू करण्याची योजना यशस्वी होईल. तुम्ही नवीन बाजारपेठ शोधून त्यामध्ये यश मिळवू शकता. भागीदारीचे फायदे होणार. तुम्हाला व्यावसायिक भागीदारीतून चांगले परिणाम मिळतील. मात्र कोणतीही भागीदारी करण्यापूर्वी कागदपत्रे व्यवस्थित तपासा. 4. प्रभावशाली व्यक्तींशी संबंध प्रस्थापित होतील. तुम्हाला काही उच्चपदस्थ लोकांशी किंवा समाजातील प्रतिष्ठित व्यक्तींशी संपर्क साधण्याची संधी मिळेल. हे संबंध तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात उपयुक्त ठरतील. व्यावसायिक नेटवर्क मजबूत करण्यासाठी या महिन्याचा फायदा करून घ्या. 5. प्रवासाचे योग. कार्यक्षेत्र आणि कौटुंबिक कामानिमित्त तुम्हाला प्रवास करावा लागेल. हा प्रवास तुम्हाला नवीन दृष्टिकोन आणि संधी मिळवून देईल. कुटुंबासोबत लहानशी सहल किंवा तीर्थयात्रेचा योग आहे. हा प्रवास कौटुंबिक नातेसंबंध दृढ करेल. काही व्यक्तींना परदेशी जाण्याची संधी मिळू शकते, विशेषतः नोकरी किंवा व्यवसायासाठी.
6. स्पर्धात्मकता वाढेल. करिअर आणि नोकरीतील आव्हाने. तुमच्या कार्यक्षेत्रात स्पर्धा वाढेल, ज्यामुळे तुमच्या कौशल्यांना कसोटीला लागेल. मात्र तुमच्या कल्पकतेच्या जोरावर तुम्ही अडचणींवर मात करू शकाल. सहकाऱ्यांशी वाद निर्माण होण्याची शक्यता आहे, त्यामुळे शांततेने वागा. 7. कौटुंबिक संबंध, आनंद आणि जबाबदाऱ्या. घरातील सौहार्द, कुटुंबात आनंददायी वातावरण राहील. नातेवाईकांशी चांगले संबंध प्रस्थापित होतील. जीवनसाथीच्या सहकार्यामुळे मोठी अडचण सोडवता येईल. मुलांच्या प्रगतीचा आनंद मिळणार. मुलांच्या अभ्यासात किंवा त्यांच्या कारकिर्दीत प्रगती होईल. काही पालकांना त्यांच्या मुलांच्या यशाबद्दल अभिमान वाटेल. जुने वाद मिटतील. मागील काळातील वाद मिटतील आणि कुटुंबातील नात्यांमध्ये सुधारणा होईल. 8. प्रेमसंबंध आणि जीवन, भावनिक स्थैर्य. प्रेमसंबंधांमध्ये भावनिक अस्थिरता जाणवेल. गैरसमज निर्माण होऊ शकतो, त्यामुळे संवादात स्पष्टता ठेवा. नवीन नातेसंबंध सुरू करताना सावधगिरी बाळगा. जीवनसाथीच्या मदतीने तुमच्या अडचणी सोडवल्या जातील. जोडीदाराच्या भावना समजून घ्या आणि नातेसंबंध अधिक मजबूत करा. 9. शुभचिंतकांची मदत मिळेल. समस्या सोडवण्यासाठी आधार. तुमच्या आयुष्यातील कठीण प्रसंगांमध्ये मित्र, नातेवाईक आणि शुभचिंतकांची मदत होईल. तुमच्या निर्णय प्रक्रियेत त्यांचा सल्ला उपयुक्त ठरेल, त्यामुळे त्यांचा नक्की घ्या. 10. आरोग्याची काळजी घ्या. शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य, लहान मोठ्या आजारांपासून सावध राहा. विशेषतः सर्दी, ताप किंवा जुन्या आजारांची शक्यता आहे. कामाचा ताण आणि कौटुंबिक जबाबदाऱ्यांमुळे मानसिक थकवा जाणवेल. ध्यान आणि योगाचा सराव केल्यास मनःशांती मिळेल. संतुलित आहार घ्या आणि व्यायाम नियमित ठेवा. 11. नवीन प्रकल्पांची सुरुवात, संधी आणि यश. महिन्याच्या शेवटी तुम्हाला नवीन प्रकल्प सुरू करण्याची संधी मिळेल. योग्य नियोजन आणि मेहनतीमुळे हा प्रकल्प यशस्वी ठरेल. 12. शैक्षणिक यश, विद्यार्थ्यांसाठी प्रगती. विद्यार्थ्यांसाठी हा महिना यशस्वी ठरेल. अभ्यासात लक्ष केंद्रित होईल आणि परीक्षांमध्ये चांगले गुण मिळतील. काही जणांना शिष्यवृत्ती मिळण्याची शक्यता आहे. स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यशस्वी होण्यासाठी हा महिना लाभदायक असेल. 13. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. लोकांमधील आदर. तुमच्या कामगिरीमुळे आणि व्यक्तिमत्वामुळे समाजात आदर वाढेल. सामाजिक कार्यक्रमांमध्ये तुम्हाला विशेष स्थान मिळेल. तुमच्यावर इतर लोक विश्वास ठेवतील. 14. धार्मिक कार्यात सहभाग, आध्यात्मिक प्रगती. या महिन्यात तुम्ही धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात सहभागी व्हाल. काही लोकांना तीर्थयात्रा करण्याची संधी मिळेल, ज्यामुळे मानसिक शांती मिळेल. 15. आव्हाने आणि उपाय. चाचण्या आणि यश. कामाचा ताण, स्पर्धात्मकता आणि भावनिक ताण जाणवेल. उपाय: तणाव दूर करण्यासाठी ध्यान, योग आणि सकारात्मक विचारांचा अवलंब करा.
अनावश्यक वादांपासून दूर राहा. महिन्याचे विशेष मार्गदर्शन. शुभ रंग निळा आणि जांभळा. शुभ अंक 2 आणि 8. शुभ दिवस 7, 12, 21. पथ्य: सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि आत्मविश्वास बाळगा. जानेवारी 2025 कुंभ राशीच्या जातकांसाठी संधी, यश आणि प्रगती घेऊन येईल. मेहनत, धैर्य आणि समतोल दृष्टिकोन ठेवला तर तुम्हाला सर्व क्षेत्रांत यश मिळेल. ग्रहांची स्थिती अनुकूल असल्यामुळे हा महिना तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकणार आहे आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास तुम्ही जीवनातील सर्व क्षेत्रांत यशस्वी ठराल. ग्रहस्थिती अनुकूल असल्यामुळे हा महिना तुमच्या भविष्याला घडविणारा ठरेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.